पालकांचा सांभाळ हे केवळ नैतिक कर्तव्य नसून कायदेशीर बंधन, उल्लंघन झाल्यास कठोर कारवाई, न्यायमूर्ती UM Patil. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार बहाल केला आहे. तथापि बदलते सामाजिक वास्तव, विभक्त कुटुंब पद्धती आणि पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण यामुळे ज्येष्ठ नागरिकांचे जगणे असह्य होत असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. यावर प्रभावी उपाययोजना म्हणून संसदेने पालक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल आणि कल्याण कायदा 2007 पारित केला आहे. हा कायदा म्हणजे केवळ एक सरासरी दस्तावेज नसून ते असहाय्य पालकांसाठी एक सामाजिक सुरक्षा कवच आहे. पालकांना केवळ अन्न वस्त्र मिळावे हा या कायद्याचा संकुचित अर्थ नसून त्यांना त्यांच्याच घरात आत्मसन्मानाने आणि सुरक्षिततेने जगता यावे यासाठी सक्षम यंत्रणा उभारणे हा या कायद्याचा मुख्य गाभा आहे, असे प्रतिपादन राळेगाव न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष माननीय श्री UM Patil यांनी केले. येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात तालुका विधी सेवा समिती आणि तालुका वकील संघ राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 17 आयोजित कायदेविषयक जनजागृती शिबिरात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माननीय श्री RD Mane यांची विशेष उपस्थिती होती. आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनात न्यायाधीश UM Patil यांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडले. कायद्याचा उद्देश आणि व्याप्ती स्पष्ट करताना ते म्हणाले की या कायद्याचा उद्देश पालकांसाठी केवळ देखभाल खर्च निश्चित करणे इतकाच मर्यादित नाही, तर त्यांच्या जीविताचे आणि मालमत्तेचे रक्षण करणे हा आहे. फौजदारी प्रक्रिया संहितेतील तरतुदींपेक्षा हा कायदा अधिक जलद आणि प्रभावी आहे. यावेळी त्यांनी कायद्यातील अत्यंत प्रभावी अशा कलम 23 बद्दल सखोल माहिती दिली. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाने आपली स्थावर मालमत्ता मुलाच्या नावावर बक्षीसपत्र किंवा अन्य हस्तांतरणाद्वारे दिली असेल आणि त्या बदल त्या मुलांनी त्यांचा सांभाळ करण्याची अट असेल, तरीही जर मुले सांभाळ करत नसतील तर सदर हस्तांतरण रद्दाबाबत ठरवून ती मालमत्ता पुन्हा पालकांना परत मिळवून देण्याचे अधिकार या कायद्याने दिले आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माननीय श्री RD Mane यांनी नागरिकांनी मूलभूत कर्तव्ये या विषयावर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की हक्क आणि कर्तव्ये या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संविधानाच्या अनुच्छेद 51 अ मध्ये नमूद केल्याप्रमाणे संविधानाचा आदर करणे आणि कायद्याचे पालन करणे हे प्रत्येक सुजाण नागरिकांचे आद्य कर्तव्य आहे. हक्काचा आग्रह धरताना कर्तव्याची जाण ठेवल्यास सदृढ समाज घडेल. या शिबिरात विधिज्ञ ॲडव्होकेट ठाकरे यांनी राष्ट्रीय शिक्षण दिन या विषयावर बोलताना शिक्षणाचे महत्त्व कायदेशीर दृष्टिकोनातून मांडले. शिक्षणानेच व्यक्तीचा आणि देशाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, असे त्यांनी सांगितले. तसेच श्री डी जुमनाके यांनी बालदिन या विषयावर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार प्रदर्शन न्यायालयाचे कनिष्ठ लिपिक श्री जी. व्ही. चव्हाण यांनी केले. या शिबिरास राळेगाव वकील संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ व कनिष्ठ विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी तसेच ज्येष्ठ नागरिक आणि पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.